नमस्कार रसिक मित्र हो, आज 24 डिसेंबर 2024, प्रिय गायक मोहम्मद रफी यांचा जन्मदिवस. 1924 ते 2024 म्हणजे हे रफी साहेबांचं जन्मशताब्दी वर्षाची सांगता झाली. आज त्यांचा 100वा जन्मदिवस. या निमित्ताने या थोर गायकाच्या गोल्डन इरा या पिरियडमधील त्यांच्या काही गाण्यांच्या झलक स्वरूपात आपण आठवण करूया. जिथे त्यांची शेकडो हजारो गाणी आहेत, त्यातल्या आपण काही काही जरी निवडून आठवणी केल्या या गाण्यांचं तरी आपल्याला खूप आनंद होतो. तर या गोल्डन पिरियडमधल्या किंवा सुवर्णकाळातील रफीच्या गाण्यांचा सहभाग कसा होता हे आपण आज आठवण करूया. सुरुवात करूया बैजू बावरा, 1952. संगीतकार नौशाद साहेब, गीतकार शकील बदायुनी, भारतभूषण आणि मीना कुमारी यांची जोडी आणि मोहम्मद रफी यांचं शास्त्रीय रागातील आधारित असं हे खूप लोकप्रिय भजन म्हणा, प्रार्थना म्हणा, गीत. मन तरपत हरि दर्शन को आज, मन तडपत हरि दर्शन को आज. आणि यानंतरचा आहे मदर इंडिया, संगीतकार नौशाद साहेब, डायरेक्टर मेहबूब खान यांचा हा all time superhit Mother India 1957 सालचा. यामध्ये खूप मोठे स्टारकास्ट नरगिस, राजकुमार, राजेंद्र कुमार, कुमकुम, सुनील दत्त हे कलाकार मंडळी होती. यातलं पडद्यावर सुनील दत्त आहेत आणि एक गीत गायलं आहे मोहम्मद रफी यांनी. ना मैं भगवान हूँ ना मैं शैतान हूँ, ना मैं भगवान हूँ ना मैं शैतान हूँ, अरे भाई दुनिया जो चाहे समझे मैं तो इंसान हूँ, ना मैं भगवान हूँ. यानंतरचा तुमसा नहीं देखा, प्रोड्युसर डायरेक्टर नासिर हुसेन, संगीतकार ओपी नय्यर आणि यामध्ये शम्मी कपूर हा हिरो आणि अमिता या नायिकेचा हा पहिला चित्रपट. यातलं नेहमीचं परिचित गाणं सोडून आज एका थोड्या आड गाण्याची आठवण करूया. छुपने वाले सामने आ, छुप छुप के मेरा दिल न जना, सूरज से किरण बादल से पवन कब तलक छुपेगी ये तो बता, छुपने वाले सामने आ.
आणि यानंतर चायना टाऊन, त्या काळाच्या चित्रपटाची एक क्राईम थ्रिलरची एक परंपरा होती. त्या चित्रपट सिरीजमधला शक्ती सामंत यांचा हा चायना टाऊन, संगीतकार रवी. यामध्ये शम्मी कपूरची नायिका होती शकीला आणि शम्मी कपूरचा या चित्रपटात डबल रोल होता. हे गाणं खूप पॉप्युलर आहे. बार बार देखो हजार बार देखो के देखने की चीज है हमारा दिलरुबा, ताली हो ताली हो ताली हो. आणि यानंतरचा संगीतकार SD Burman यांच्या संगीताने ऑल टाईम फेवरेट झालेला देवानंद वहिदा रहमानचा काला बाजार, यातलं हे काला बाजारमधलं गीतकार शैलेंद्र, संगीतकार सचिन देव बर्मन आणि गायक मोहम्मद रफी. ओ हो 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 खोया खोया चांद खुला आसमान, आँखों में सारी रात जाएगी, तुमको भी कैसे नींद आएगी, ओ खोया खोया चांद खोया खोया चांद. आणि देवानंद नूतन, डायरेक्टर विजयानंद, संगीतकार सचिन देव बर्मन, गायक मोहम्मद रफी. आणि गाणं ऑल टाईम सुपरहिट देवानंदच्या तोंडीचं, पडद्यावर देवानंद आणि नंतर नूतन दिसतात. तू कहाँ ये बता इस नशीली रात में, माने ना मेरा दिल दीवाना है रे, माने ना मेरा दिल दीवाना, ओ तू कहाँ ये बता इस नशीली रात में, माने ना मेरा दिल दीवाना. आणि यानंतरचा कौन अपना कौन पराया, संगीतकार रवी आणि या चित्रपट निर्माता दिग्दर्शक होते टॉनी वॉकर, जानी वॉकरचा भाऊ. आणि यात हिरो होता विजय कुमार. चित्रपट म्हणजे फिल्म इंडस्ट्रीमधलं त्याचं नाव विजय कुमार, पण हा होता जानी वॉकरचा छोटा भाऊ आणि त्याची नायिका होती वहिदा रहमान. रफीचं हे रोमॅन्टिक गाणं खूप पॉप्युलर आहे. जरा सुन हसीन नाज़नी, मेरा दिल तुझी पे निसार है, जरा सुन हसीन नाज़नी. आणि पुन्हा रवीचं संगीत असलेला एक super suspense popular picture Ustaadon Ke Ustaad. Ashok Kumar, Sheikh Mukhtar, Pradeep Kumar आणि त्याची नायिका शकीला, जॉनी वॉकर, हेलन असे कलाकार मंडळी आणि उस्तादों के उस्ताद रवी यांच्या संगीतामुळं खूप गाजला. यातलंच एक मोहम्मद रफी यांचा ऑल टाईम सुपरहिट सौ बार जन्म लेंगे सौ बार फना होंगे, ऐ जान वफा फिर भी हम तुम न जुदा होंगे, सौ बार जन्म लेंगे. आणि संगीतकार रवी आणि मोहम्मद रफी यांचं कॉम्बिनेशन खूप ग्रेट आहे. अक्षरशः आपल्याला आवडतील अशी ही सगळी गाणी किती ऐकली कितीदा म्हटली तरी आपलं मन भरत नाही. तर हे आहे काजल या सिनेमातलं. यामध्ये मीना कुमारी, राजकुमार, धर्मेंद्र, पद्मिनी हे कलाकार होते. आणि राजकुमारच्या तोंडी रफी साहेबांची दोन गाणी आहेत, ती दोन्ही गाणी खूप गाजली. त्यातलं एक आपण आठवण करूया. ये जुल्फ अगर खुल के बिखर जाए तो अच्छा, ये जुल्फ अगर खुल के बिखर जाए तो अच्छा, ये जुल्फ अगर खुल के. यानंतर फिर वही दिल लाया हूँ, जॉय मुखर्जी, आशा पारेख, प्राण, राजेंद्रनाथ असे कलाकार मंडळी आणि सुपरहिट संगीत OP Nayyar आणि मोहम्मद रफीच्या आवाजातील सगळी गाणे. आजही हा सुपर म्युझिकल हिट. यातलं एक काय म्हणतात त्याला, एक गंभीर गाणं असं सॅड सॉन्ग आहे म्हणायचं. आंचल में सजा लेना कलियां, जुल्फों में सितारे भर लेना, ऐसे में कभी अब याद हले तो याद हमें भी कर लेना, ऐसे में कभी जब शाम ढले तब याद हमें भी कर लेना, आंचल में सजा लेना कलियां. यानंतर पुन्हा 60च्या दशकातील OP नय्यरचा सुपरहिट म्युझिकल जॉय मुखर्जी साधना आणि यातली सगळी गाणी रफी साहेब आणि आशा भोसले यांच्या आवाजातली. यातलं हे हमको तुम्हारे इश्क ने क्या क्या बना दिया, जब कुछ न बन सके तो तमाशा बना दिया, हमको तुम्हारे. मित्र, काही गाण्यांच्या आठवणी या पहिल्या भागात केल्या. आता दुसऱ्या भागामध्ये पुन्हा गोल्डन इरामधील रफी साहेबांचा गाण्यांचा सहभाग या पुन्हा काही गाण्यांच्या आठवणी आपण पुढच्या भागात करूया. हा एपिसोड कसा वाटला? आज रफी साहेबांचा जन्मदिनानिमित्त ही स्वरांजली तुमच्या आमच्या वतीने त्यांना अर्पण. नमस्कार. चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांनाही सबस्क्राईब करायला सांगा. भेटू नव्या एपिसोडमध्ये. स्वरशुभेच्छा.